विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहूया कोन आणि कोनाचे प्रकार. यामध्ये आपण सर्वप्रथम लघुकोन, काटकोन आणि विशालकोन या कोनाबद्दल माहिती पाहूया आणि यानंतर या घटकावरील आधारित प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याची माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया कोन व कोनाचे प्रकार. यामध्ये आपण लघुकोन, काटकोन, विशालकोन या कोनांची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी पहा, मी हा काटकोन काढलेला आहे. काय काढला आहे? काटकोन काढलेला आहे. यामध्ये हे पहा, या ठिकाणी ही जी आकृती मी काढलेली आहे ही काटकोनाची आकृती आहे आणि हा काटकोन नव्वद अंश मापाचा कोन असतो. आता या ठिकाणी बघा, काटकोन कशाला म्हणायचं तर नव्वद अंश मापाच्या कोनाला कोनाला काटकोन म्हटलं जातं. म्हणजे ज्या कोनाचं माप नव्वद अंश असेल त्याला काटकोन म्हणतात. आता सर्वप्रथम मी काटकोन का घेतलं की यानंतरचे कोन लघुकोन आणि विशालकोन हे तुम्हाला समजावेत यासाठी मी सुरुवातीला काय केलं, काटकोन घेतलं. आता या ठिकाणी तुम्ही पहा, हा काटकोन आहे. हा काय आहे? काटकोन. आणि याच्या नंतरचा हा मी जो कोन काढलेला आहे हा कोन आहे लघुकोन. कोणता कोन आहे? लघुकोन. आता लघुकोन कसा ओळखायचा तर हे पहा, हा जर काटकोन असता तर याला या बाजूनं काय असत्या, इथं रेष असते, म्हणजे हा नव्वद अंशाचा असतो. पण आता यापेक्षा हा लहान आहे, याची बाजू कशी आहे, ही बाजू या ठिकाणी लहान काढलेली आहे, म्हणजे यापेक्षा लहान हा सत्तर अंशाचा असेल, साठ अंशाचा असेल, पन्नास अंश मापाचा कोन असेल. तर या काटकोनापेक्षा म्हणजे सर्वात महत्त्वाचं लक्षात हे एवढं ठेवायचं की हा इथं मी रेषा काढली, या असे जर माप असेल तर तो असतो काटकोन. परंतु याच्यापेक्षा इकडं कोणतंही माप असू द्या, म्हणजे ते काय झालं, या काटकोनापेक्षा लहान झालं, काटकोनापेक्षा लहान झालं. म्हणजे जो कोन काटकोनापेक्षा लहान असतो म्हणजेच शून्य अंश पेक्षा जास्त, बघा शून्य पेक्षा जास्त आणि नव्वद अंशांपेक्षा कमी, नव्वद अंश पेक्षा कमी असावा लागतो असेल तर त्याला काय म्हटलं जातं, लघुकोन म्हटलं जातं. आता हे झाला लघुकोन. आता याच्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे आहे विशाल कोन. तर विशाल कोन पहा, या ठिकाणी जर आपण हा काटकोन या ठिकाणी आपण या ठिकाणी काढूया समजून घेण्यासाठी. हा काढला काटकोन. आता हा काटकोन आपण काढल्यानंतर आता आपल्याला काढायचा आहे विशाल कोन. विशाल कोन काय करणार आहोत आपण, बघा या ठिकाणी इथं जर बरोबर नव्वद अंशात काढला तर तो काय होतो, काटकोन होतो. परंतु मग यापेक्षा मोठा या ठिकाणी असं आपण असा काढूया. आता बघा यापेक्षा मोठा इथं जर आपण काय केलं असतं, इथं रेष अशी दिली असती तर हा काटकोन झाला असता. म्हणजे या काटकोनापेक्षा जर मोठं माप आलं तर तो काय असतो, विशाल कोन असतो. मग याचं माप किती असू शकतं, म्हणजे नव्वद पेक्षा जास्त, नव्वद पेक्षा जास्त या ठिकाणी एकशे दहा अंश आपण लिहूया. म्हणजे बघा आता हा कोणता कोन आहे, तर हा आहे विशाल कोन. आणि विशाल कोन कशाला म्हणायचं, नव्वद अंश मापापेक्षा नव्वद अंश पेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंश पेक्षा कमी मापाचा जो कोन असेल त्याला विशाल कोन म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं जातं, विशाल कोन म्हटलं जातं. अशा पद्धतीने काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन याची ओळखायची एकच पद्धत मी तुम्हाला सांगतो. लघुकोन आहे का विशाल कोन आहे हे कसं ओळखायचं, तर सर्वप्रथम तुम्ही पहा.
असा कोन असेल, मी तुम्हाला एक आयडिया या ठिकाणी देतो. बा हा असा कोन आपण काय केलेला आहे, काढलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे हा कोणता कोन आहे, काटकोन आहे. हा नव्वद अंशाचा असतो. आता याच्यात लघुकोन, लघुकोन कसा ओळखायचा? जर अशी रेष नसेल मात्र अशी आणि अशी असेल, किंवा याच्यापेक्षा अजून लहान आहे, याच्यापेक्षा अजून लहान आहे, याच्यापेक्षा अजून लहान आहे, तर याच्यापेक्षा या रेषेपासून इकडं जर असेल, अशी लहान असेल तर ते सगळे कसे कोन झाले, तर ते सगळे झाले लघुकोन. कोणते कोन झाले? लघुकोन. आणि यापेक्षा जर हे आता तुम्ही आपण या ठिकाणी सोडून द्या आणि याची दुसरी बाजू म्हणजे या रेषेच्या इकडची बाजू जर असा कोन असेल, ही एक रेष समजा, असा आणि असा, असा आणि असा, असा आणि असा, म्हणजे या ठिकाणी बघा ह्या गुलाबी रेषेने काढलेले कोन या काटकोनापेक्षा लहान आहेत आणि या हे पहा असा काढा या आणि या तपकिरी रंगाने काढलेले कोन हे या काटकोनापेक्षा मोठे आहेत, म्हणून हे कुठले कोन आहेत? हे आहेत विशाल कोन. कुठले कोन आहेत? विशाल कोन. अशा पद्धतीनं. आणि हा कुठला कोन आहे? हा निळ्या रेषेतला हा आहे काटकोन. अशा पद्धतीने आपण काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन हे ओळखायचे आहे. या घटकावर आधारित काही उदाहरणं आहेत, ती उदाहरणं आपण कशी सोडवायची ते पाहूया. असा प्रश्न आहे बघा, खालील आकृतीमधील एकूण कोनांची संख्या किती? जर आपण असं मोजायला गेलं एक दोन तीन, याचा आणि याचा एक चार, याचा आणि याचा एक पाच, मोठा एक सहा, म्हणजे काही काही वेळेस जर जास्त असतील तर जम्बलिंग होऊ शकतं. त्यापेक्षा काय करायचं, ये मध्ये लिहून घ्यायची संख्या एक दोन तीन असे नंबर देऊन घ्या. लिहिले, नंबर देऊन घेतले. आता या नंबरची काय करायची, फक्त बेरीज करायची. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजे एक अधिक दोन अधिक तीन बरोबर किती झाले, सहा. म्हणजे याच्यामध्ये कोनांची संख्या किती आहे, सहा आहे. हा चार नंबरचा पर्याय योग्य आहे. हे चार नंबरचं वर्तुळ आपण त्या ठिकाणी अचूकपणे रंगवायचं आहे.